नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस इथे चालू झालेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये मुख्य पृष्ठ, भरतीचे काही नियम, त्यानंतर सूचना, त्यानंतर आपल्याला मदत कक्ष, त्याचबरोबर नेहमीचे आपले जे प्रश्न आहे की मी एक फॉर्म भरू शकतो का नाही, किती गटामध्ये किती फॉर्म भरू शकतो, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळतील. त्यानंतर मोबाईल आधार क्रमांकशी आपला लिंक असला पाहिजे. आपण इथे स्क्रीनवर बघू शकता की इथे आधार नंबर जर आपला टाकला तर आपल्याला इथे गेट ओ टी पी म्हणून ऑप्शन येणार आहे आणि गेट ओ टी पी टाकल्यानंतर आपला जो आधार नंबर आहे त्याला जो लिंक असलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावर आपल्याला ओ टी पी येणार आहे. याचा अर्थ काय, तर आपल्या आधारला आपला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, त्याशिवाय आपल्याला हा फॉर्म भरता येणार नाही आहे. तर जर आपला आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर ठीक आहे आणि नसेल तर व्हेरीफाय करा, नाहीतर आधार केंद्रावर जाऊन आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये तो आपला लिंक होणार आहे. ठीक आहे, तर याच्यानंतरच आपल्याला स्टेप पुढे जाणार आहे आपली आणि याच प्रकारची इम्पॉर्टंट माहिती मी आपल्याला वारंवार देत राहणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलबरोबर राहा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत योग्य आणि अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.